मला कोणतीही ऑफर नाही असं अंबादास दानवेंनी आता स्पष्ट केलं. ठाकरेंसोबतच मी राहणार असल्याचं सुद्धा दानवे म्हणाले. ऑफर देण्याची कुणाचीही हिंमत नाही. भास्कर जाधव नाराज नाहीत असं सुद्धा दानवे म्हणाले. भास्कर जाधव रोखठोक भूमिका मांडतात असं देखील दानवे म्हणाले.
मला काही ऑफर नाही. माझं काही कोणाशी राजकीय दृष्ट्याने असं बाकी भेटीगाठी तर कुठं विमानतळावर, कुठे एखाद्या लग्नात ते होत असतात, त्या काय चुकीच्या आहे किंवा होणे असं मी म्हणत नाही, परंतु अशी ऑफर मला कोणतीही नाही आणि मला द्यायची कोणाची हिंमत पण नाही. असं कुठेही काही नाही. भास्कर जाधव साहेब हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, शिवसेनेचे विधानसभेतील पक्षाचे नेते आहेत, एक आक्रमक, परिपक्व आणि मोठे असं नेतृत्व आहे. सुस्पष्टपणे बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे, त्याच्यामुळे त्यांना काही जणांना ती नाराजी वाटते.